सातवे मुक्ता साळवे साहित्य संस्कृती संमेलन सातारा जिल्ह्यातील जकातवाडी शारदाश्रम शाळेत पार पडले. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी साळवे यांच्या पुतळ्याला हार घालून फुले शाहू आंबेडकर, लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे यांचा जय जयकार करीत ही रॅली संमेलनस्थळी पोहोचली. डॉक्टर शरद गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेविका अनुराधा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात पद्मश्री लक्ष्मण माने यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीकास्त्र सोडले. यावेळी सत्यशोधक मुक्ता साळवे पुरस्काराने आणि सामाजिक कार्यात भरीव कामगिरी केलेल्यांना सन्मानित करण्यात आले. स्वागत सत्यवान कमाने यांनी केले. प्रास्ताविक सचिन बगाडे यांनी केले.
तिचं नाव आहे मुक्ता साळवे आणि तिच्याच नावानं हे साहित्य संमेलन या ठिकाणी भरतं आहे. याचा उल्लेख पुढं नावी जोशींनी पुन्हा पुणे शहराचं वर्णन या नावाचा हा अठराशे चौसष्ट साली ग्रंथ लिहिला, त्याच्यात मुक्ताचा निबंध छापला गेला. पुणा कॉलेजवर तीन हजार लोकांच्या समोर, आता ही माझी विद्यार्थिनी इथं कोल्हापूरवरून आली, तनुश्री पुरेकर, ही आपल्यासमोर मुक्ता साळवे हे एक पात्री नाटक इथं सादर करणार आहे. ती बी बी ए बी ची विद्यार्थिनी आहे, कोल्हापूरवरून आलेली आहे. इथं ज्योतिबा फुले आलेले आहेत, महात्मा ज्योतिबा फुले हे पुण्यावरून आले, कुमार आहेत, हे आपल्यासमोर ज्योतिबा फुले सादर करणार आहे. मुक्ता साळवे इथं सादर होणार आहे. ही मुक्ता साळवे त्या काळात वयाच्या म्हणजे तिचं चौथी सहा चार दहा दहा अकरा वर्षाची मुलगी त्या काळात मेजर कॅन्डी समोर तीन हजार लोकांच्या समोर निबंधाचं वाचन करते आणि तिला बक्षीस म्हणून, आता हे आमचे कार्यकर्ते बघितले ना, ही आश्रमशाळेतली मुलं तुम्हा सगळ्याला पॉम्पलेट्स दिलेत, हे आपले खरे कार्यकर्ते आहेत. हे आमच्या शारदाबाई पवार आश्रमशाळेतले कार्यकर्ते हे प्रत्येकाच्या हातात डबल डबल पत्रिका दिली, डबल डबल पुस्तक दिलेलं आहे. हे खरे कार्यकर्ते आहेत, हे उद्या भारताचं खरं भविष्य आहे. म्हणून आमची अशी हायफाय हस्तीदंती मनोऱ्यातलं हे साहित्य संमेलन नाही, हे कुडापाष्टातलं, गाडग्या मडक्यातलं, कुसाबाहेरचं, पण विचारानं हिऱ्या मानकांसारखं असलेलं, नररत्नांसारखं असलेल्या विचारांचं हे साहित्य संमेलन आहे. तिला चॉकलेट दिलं मेजर कॅन्डीनी, तीन हजार मुला लोकांच्या समोर ती मुक्ता आपला निबंध सादर करते. ज्योतिबा फुले बसलेत, सावित्रीबाई बसलेत, मुक्ता निबंध सादर करते. मेजर कॅन्डीनी चॉकलेट दिलं, त्यावेळेला ती मुक्ता साळवे सांगते, ही कथा दंतकथा पुराणातली कीर्तनकारांची नव्हे, वास्तवातली घटना आहे. ती म्हणते, मेजर कॅन्डी साहेब मला चॉकलेट नको, मला पुस्तक हवं, ग्रंथालय हवं. ही ग्रंथाची भूक मातंग समाजाला त्या काळात तुम्ही ज्ञानवंत झालं पाहिजे, शिकलं पाहिजे.
असं सांगते, तुम्हाला रोग झालाय, तो रोग बरा व्हायचा असेल तर तुम्ही ज्ञानी व्हायला पाहिजे. आणि ज्या वेळेला ते इथं आपले जे लोक होते, काहीतरी इथं असतो अँटीना, इकडं काहीतरी असं बांधलेलं असतं गळ्याभोवती, ते लोक सांगत होते तुम्ही जर शिकला तर आम्ही काखेत दोपट्या बांधून काय गंगेला जावं काय आणि स्मशान घाटावर बोलत बसावं काय, तुमच्या गोष्टी कराव्या काय. इतकं अशा पद्धतीनं मुक्ता साळवे बोलताना दिसते. तिचा इतिहास या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपल्या पुढे यावा. तुम्हाला भूक लागलेली आहे, सगळ्यांना गरम होतंय, पण पिढ्यानपिढ्या समाज ज्यांच्या उन्हात आपला गेला त्यांना सावलीत येऊन किंवा चांगले दिवस आले त्यांच्यासाठी थोडा वेळ आपण बसणं आणि ऐकणं जास्त गरजेचं आहे.
परिषद स्थापन केलेली आहे आणि त्या साहित्य परिषदेच्या मार्फत मागच्या सात वर्षापासून आपल्याला अनेक संकटं येतात, अनेक अडथळे येतात. ऐन वेळेस सगळी अडचणीवरती मात करून आपण मागच्या सात वर्षापासून सातत्यानं आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा सोर्स नसताना, कुठलाही निधी नसताना, शासनाचं अनुदान तर आपण घेणारच नाही, परंतु लोकांच्या बळावरती, लोकांच्या कष्टातून हे आपण साहित्य संमेलन मागच्या सात वर्षापासून घेत आहोत. हे साहित्य संमेलन घेत असताना आमच्या माणसांना सुद्धा माहीत झालं पाहिजे की साहित्य संमेलन घ्यायचं म्हणजे नेमकी आपली भूमिका काय असली पाहिजे आणि आपण साहित्य संमेलन घेतोय म्हणजे आपण अखिल भारतीयचा भाग का होत नाही, असा सुद्धा आपल्या माणसांना प्रश्न पडत असतो. त्यामुळे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की अखिल भारतीय साहित्य संमेलन हे अखिल भारतीय सर्वांचं आहे असं दाखवलं जातं, प्रत्यक्षात ते साहित्य संमेलन आपलं नाही.